हे रामफळीचं झाड तर पूर्ण वाळूनच गेले आणि त्याचे छोटे छोटे रामफळ पण सगळे वाळून गेलेत. तर हे बघा, सगळं पूर्ण वाळून गेले. आणि मी आलो इकडे चिंच न्यायला, तर आपली ही जी चिंच आहे ना समोरची, ही लई गोड आहे, सगळ्यात गोड चिंच आहे ही. तर मला ही जी चिंच न्यायच्यात पाच सहा, तीन चिंच आहेत, इकडे एक आहे आणि ह्या चिंचाच्या पलीकडे एक चिंच आहे मोठी. तर एवढ्या चिंचा मी घेतल्या चिंचाच्या. तर सगळे जनावर पण पाजून झालेत, फक्त ह्या दोघी राहिल्या होत्या. ह्या दोघींना पण आता पाणी पाजून बांधतोय सावलीत. तर आज बैल धुतलेत, तर ह्याला धुवून काढलं आणि हे बघ कसा भरवते, पा माती करतोय आणि सगळ्या डोळ्याला भरलाय चिखलानी. तर बडवल्यापासून आज पहिल्यांदाच धुतलेत, तसं पण बैल सात आठ दिवसातून एकदा धुतोच. तर तसं ह्याला हे बघा सगळं अंग भरवते हे धुतलेलं. इकडे वरती बांधलाय खोडाला आणि थोडा आकडून बांधलाय, त्याच्यामुळे आता नाही त्याला उकरता येणार वाळीपर्यंत. आता त्याला बसता पण येणार नाही वाळीपर्यंत. मग थोड्या वेळाने थोडा ढिल्ला करायचा, मग बसेल खाली. आणि चिमण्या आपला शांत आहे आणि उन्हात थांबायचं तर सावलीतच थांबला चिमण्या. लय मळाले होते बैल, आज कसे जरा पांढरे वाटतायत चांगले. अजून थोडं बाहेर गेलो होतो, मला दुपारी आल्यानंतर खायला ठेवलं होतं. आता साडेचार वाजलेत. तर आता जरशा गायामध्ये घेतल्यात, आता ज्या गावरान गाय आहेत त्यामध्ये घेतो. बैलांना खायला कडब्याची कुट्टीच ठेवली होती. आणि आज रविवारी, आजपासून लाईटचा टाइमटेबल चेंज झाला आहे, त्याच्यामुळं सकाळीच कडब्याची कुट्टी करून टाकली होती गायांना. तर आता भुसकट टाकायचे. आजपासून लाईटी रात्री साडे अकराला येते आणि सकाळी साडेसातला जाते, त्याच्यामुळे सकाळी सातला कुट्टी करून घेतली, आता भुसकट टाकायचे. तर आज भ भैयानी गाया बांधल्या होत्या, तर ह्या दोनची जागा बदलली मागच्या, हे तिकडं असतात तर इकडं आणलेत. आणि गंगा तिच्या जागेवर आहे.
आणि इकडं पण गाया बांधल्यात. तर खिल्लारी अलीकडं बांधली, वृंदा पलीकड. आणि ह्या दोघींच्या जागेवर ह्या दोघी बांधल्यात, म्हणजे ह्या मोठ्या गायांच्या जागेवर ह्या छोट्या गाया बांधल्यात. तर भैयानी बांधल्यात, त्याच्यामुळे जागा बदलली. आणि आता ऑलरेडी साडेचार वाजलेत, तर यांना पटकन मध्ये बांधतो आणि भुसकट खायला टाकतो. त्या दोघींना बांधले, आता ह्या दोघींना बांधतो आणि ह्यांच्यासोबत ते वासरं पण घेऊन जातो बारकाले. सरक सगळ्यांना खायला ठेवले, फक्त गंगा राहिली होती. गंगाला पण आता घेऊन चाललो. हिला इथं बैलांच्या जागेवर लिंबात झाडाला बांधायचे. चल ऐक. तर तिला पण तिची जागा माहीत झाली, त्या ड्रममध्ये थांबली नाही, ती ह्याच ड्रममध्ये थांबली. सर्जाला नेऊन बांधले, खायला टाकले. चिमण्याला आता घेऊन जाणार आहे मी, गंगाला बांधणार आणि चिमण्याला घेऊन जाणार त्याच्या जागेवर. तर गंगा इथं बांधलेली असती ना, तर सकाळी ती सुटली होती, तिला खायला टाकल्यानंतर सुटली होती. तर नंतर तिने इथं वेल खाल्ला हे हो. तर हे बघा लगेच त्या वेलाकडे आली, तिला माहिती इथं वेल आहे खायला. आणि सकाळी तिने एवढा खाल्लेला आहे वेल, तर सगळे त्याचे फुलं पानं आणि शेंगा आलेल्या खाल्ल्यात त्यांनी. सगळ्यांना खायला ठेवले आणि आता मोत्याला पण ठेवतो खायला. चल इकडे, ए खाली खाली बघ. आणि थोडा शिल्लक आहे तो पण टाकतो त्याच्या पुढं. आंब्याच्या शेतात आलोय, तर इकडची ज्वारी सगळी काढायची झाली. तर इकडच्या बाजूचा हा हुरडा आहे आणि पलीकडची पण ज्वारी होती पलीकडच्या साईडला, तर ती पण सगळी काढायची झाली. तर इकडच्या बाजूची ही पूर्ण काढली. खाली थोडीशी कुठं कुठं पातळ आहे, ती थोडी किंचित राहिली, ती नंतर विळ्याने काढताच येईल. तर सिंधू आंब्याने जास्त काही कैऱ्या सेट झाल्या नाही, याला उशीर आल्या होत्या, असे एक दोनच सेट झाल्यात फक्त. आणि इकडं ह्या आंब्याला चा-, वरती चांगल्या सेट झाल्यात कैऱ्या, म्हणजे हे कमी दिसत आहेत पण आंबे मोठे झाल्यानंतर ह्याच जास्त वाटतात. तर बऱ्यापैकी सेट झालेत एवढे एवढेच. तर एवढं. आणि इथं तर कडबा नाही, एवढ्या जागेत मी, अ, गाया बांधलेल्या होत्या. आणि मग पलीकडं आहे कडबा, इथं गाया बांधलेल्या, इकडं पण आहे.
आणि आंब्याला चांगल्या कैऱ्या सेट झाल्या सध्याला तरी. आणि आबाळाचं वातावरण नाही सध्याला, त्याच्यामुळे चांगलं आहे. आबाळ असल्यानंतर मग ते ग गळ गळत्यात जास्त पिवळ्या पडून. आणि इकडं काढलेलं आहे, आई तिकडं काटे ती. मी आलो हुरड्याच्या शेतात आणि आज नेपेर काय तोडला नाही, भैया पण बाहेर गेलो होता आणि मी पण बाहेर गेलो होतो. आणि एकट्याला काम म्हणलं की थोडा उशीर होतो, त्याच्यामुळे मी आज चारा काढलाच नाही. तर उद्या सकाळ सकाळी उठून काढेल किंवा मग उद्या सकाळी वैरणच टाकेल. तर हिरवं काय आज काढलं नाही त्याच्यामुळं. आणि आलो आता बकेट आणि कटर घेऊन हुरडा न्यायला. तर आता हुरडा काढून घेतो. जर जोपर्यंत आहे ना तोपर्यंत तो रोज खायचा हुरडा. तर आता मी हुरडा काढून घेतो. इकडं आता एकदम शेवटच्या टोकाला आलो हुरडा काढायला. तर इकडं काढून घेतो हुरडा. एवढा हुरडा काढलाय आणि मला वाटतं एवढा हुरडा बस होईल. आता मी घरी जातो. तर दिवस मावळायला लागलाय, उशीर पण झाला. आता जनावर पाणी पाजायचे जाऊन सगळे भैयाने मोठे गाय पाणी पाजल्यात, मला वासरा आणि बैल पाणी पाजावं लागतील. तर जातो आता पटकन. दिवस तर टाईम झालायच, उलट उशीर होईल मला आज जनावर पण पाजायला. इथला सगळा कडबा काटायचा झालाय आणि उद्याच्याला भैया पूर्ण बांधून घेईल, बांधायचं पण होईल. आणि इथले कणसं न्यायचे राहिलेत जे मग उद्या उद्याच्याला नेईल. इकडचा कडबा बांधलाय आणि इकडचा बांधायचं राहिलेला आहे. भुसकट खाल्लंय ह्यांनी, त्याच्यामुळे चांगले ताण लागले त्यांना. आणि आता उन्हाळा दिवस आहे, दिवस मोठा आहे ना, त्याच्यामुळे पण जास्त पाणी पितात, थंडी कमी झाली. आणि ह्या चौकांना मी सोबतच आणले पाण्यावर, कारण भैयांनी मोठ्या काय पाणी पाजल्यात. फक्त आता बैल पाणी पाजत राहिलेत आणि जे छोटे वासरे आहेत ते घरीच बकेटीत पाणी दाखवायचं. झालं यांचं. आता बैलांना पण पाणी आणलंय, मग झाले जनावर पण पाजायचे झाले. एवढे पाणी पिले की. चल रे ए चिमण्या चल, तू रोजच संध्याकाळी पाणी पित नाहीस, आज पी. आणि मला वाटलं आज काम उरकायला उशीर होईल, पण वेळेवर उरकले. जोपर्यंत उजेड आहे तोपर्यंत उरकले, कारण भैयानी सगळ्या मोठ्या गाय पाणी पाजले होते. मी फक्त ते चार वासरं पाणी पाजले आणि हे दोन बैल पाणी पाजले बाकी. आणि भैयानी धारा काढायला चालू पण केल्या, दूध काढतोय आता तो. मी एवढे बैल बांधणार, मग झालं का मग हुरडा तयार करू लागायचा आईला. असं आहे ना.